बुद्ध पौर्णिमा महोत्सव दोन हजार पंचवीस महाबुद्धवंदना कार्ला बुद्धलेणी बारा मे दोन हजार पंचवीस रोजी वैशाख पौर्णिमा तथागत गौतम बुद्धांची दोन हजार पाचशे एकोणसत्तरावी जयंती नुकतीच संपन्न झाली. बुद्ध पौर्णिमेनिमित्त कार्ला बौद्ध लेणी मावळ पुणे येथे आदरणीय भिक्खू संघाच्या उपस्थित महाबुद्धवंदनेचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात आदरणीय भंते धम्मानंद यांच्यासह तीस श्रामणेर, हजारो उपासक व उपासिका, स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. याप्रसंगी सकाळी दहा वाजता महाबुद्धवंदना व सुत्तपठण घेण्यात आले. त्यानंतर आदरणीय भंते धम्मानंद यांनी उपस्थित उपासकांना धम्मदेसना देत भगवान गौतम बुद्ध त्यांच्या विश्वशांतीचा मार्ग सांगितला. तसेच अहिंसा, मैत्रीभाव, पंचशील, अष्टांगिक मार्ग यांचे काटेकोरपणे पालन करण्याचे आवाहन केले. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्व लेणी संवर्धक संघटना यांच्यातर्फे भिक्खू संघास व उपासकांना भोजनदान करण्यात आले. कार्ला बौद्ध लेणी लोणावळ्याजवळ वेहेरगाव येथे बौद्ध भिक्खूसाठी इसवी सन पूर्वी पहिल्या शतकात कोरण्यात आली. कार्ला लेणीमध्ये जम्बूद्वीपातील सर्वात मोठे चैत्यगृह व स्तूप कोरण्यात आले आहे. कार्ला लेणी थेरवाद व महायान या दोन्ही प्रमुख बौद्ध शाखेच्या एकीचे प्रतीक मानले जाते. या लेणीतील भगवान बुद्ध, बोधिसत्व, हत्ती, पिंपळ कृती, कमानी, बौद्ध राजे राण्या, मोठे स्तंभ अशी सुबक व कोरीव शिल्पे प्राचीन भारतीय कलेची साक्ष देतात.
या इकडे म्हणते तिकडे या बाजूने या. गडबड झाली. थोडं थोडं या.
धम्मं शरणं गच्छामि.
चला इथं. बस, बस, बाकी इथं बसा.
शरणं गच्छामि. शरणं
गच्छामि.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
चला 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 चला.
सर्वांनी सिंगल लाईन मध्ये बघा, सिंगल लाईन मध्ये एका पाठोपाठ एक चला.
झेंडा सोडून द्या. इथे बुद्धांना फुलं अर्पण करा.
तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा, चक्रवर्ती सम्राट अशोकांचा, चक्रवर्ती सम्राट अशोकांचा, चक्रवर्ती सम्राट अशोकांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बौद्ध धम्माचा, भिक्खू संघाचा.
माचीस.
माचीस.
फोटोच्या मागे. दोन चार पेट अगरबत्ती दोन चार. लावून अगरबत्ती लावून द्या. माचीस सोडा.
मग मध्ये सेंटरला लावा. तिकडे बाजूला मात्र का ना? हा घ्या, यांचं घ्या.
सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि बुद्धं नमामि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि धम्मं नमामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. सर्व उपासक सामूहिकरित्या याचना म्हणतील. डॉक्टर शांतीपाल ओवाळ सर आपण माईक पकडतील आणि बाकी सर्वांनी एका आवाजात एका सुरात आपण याचना म्हणायची आहे. एका आवाजात एका सुरामध्ये.
सर्वांना सप्रेम जय भीम. सर्वांनी ताट बसायचे, हात जोडायचे. आपण सर्वजण भंतेंना त्रिशरण आणि पंचशील देण्यासाठी याचना करणार आहोत. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्ध भगवंतं अभिवादेमि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो श्रावक संघो संघं नमामि.
ओकास अहं वन्दामि भन्ते द्वारतेन मया कत्तं सब अपराधं खमतु मे भन्ते। द्वितीयंपि ओकास अहं वन्दामि भन्ते द्वारतयेन मया कत्तं सब अपराधं खमतु मे भन्ते। तृतीयंपि ओकास अहं वन्दामि भन्ते द्वारतयेन मया कत्तं सब अपराधं खमतु मे भन्ते। ओकास वन्दामि भन्ते तीसरणेन सद्धि पंचशीलं धम्मं याचामि अनुगहं कृत्वा शीलं देत मे भन्ते। द्वितीयंपि ओकास वन्दामि भन्ते तीसरणेन सद्धि पंचशीलं धम्मं याचामि अनुगहं कृत्वा शीलं देत मे भन्ते। तृतीयंपि ओकास वन्दामि भन्ते तीसरणेन सद्धि पंचशीलं धम्मं याचामि अनुगहं कृत्वा शीलं देत मे भन्ते।
माझ्या पाठीमागे म्हणायचं आहे, सोबत सोबत म्हणायचं नाही आहे. एक एक वाक्य ऐकायचं आहे, ऐकलेलं वाक्य माझ्या नंतर म्हणायचं आहे. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि। द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि। द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि। तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि। तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि। तृतीयंपि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि। आदिनादाना वीरमणि सिक्खापदं समादियामि। कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि।
कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समाधि।
मूसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि। दीपेन तमदंसिना त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं सुगन्धिकाय वदनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिनाहं गन्धेन पूजयामि तथागतं। भूतं धम्म च संघ सुगतकनुभव धातु धातु गणापति ज्ञान सत्संगति शास्त्र शासनमति बुद्धिदेया पंकजा नरवरा रक्त स्वजन उद्धरा भगवंत आमुचा खरा भक्त साजा सवदार संगरी शस्त्रधरिता करी कापला अरिउई रुद्र रूपा मुक्तिपथ कोणता जीर्ण स्मृती गाळिता उजाळिला अगतिका मार्ग साजा राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलती सार्थ संज्ञा शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीमराजा. यानंतर त्रिरत्नवंदना म्हणूया. सर्वांनी हृदयाजवळ हात जोडून एका आवाजात सोबत सोबत म्हणायचं आहे. इति पिसो भगवा अरहं सम्मा संबुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदु अनुतरो पुरीस धम्म सारथि सता देव मनुसानं बुद्धो भगवाति. स्वाखातो भगवता धम्मो संदिटिको अकालिको यही पस्सिको ओपनायको पच्चतं वेदितब्बो विहुहीति. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो उजुपटिपन्नो भगवतो सावक संघो यायपटिपन्नो भगवतो सावक संघो सामिचिपटिपन्नो भगवतो सावक संघो यदिदं चतारी पुरिस युगानि अष्ट पुरिस पुग्गला येस भगवतो सावक संघो आवनीयो पावनीयो दग्गनीयो अंजलि करणीयो अनुत्तरं पुण्यं खेतं लोकसाथी. यानंतर महाबोधी पूजा म्हणूया. सर्वांनी हात जोडायचे आहेत. यस्स मूले निसिन्नो वा सप्पारी विजयका पतो सबयुतं सत्ता वंदितं बोधिपादपं हिमे हेते महाबोधि लोकनाथेन पूजिता अहं पीते नमस्सामि बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते. सर्वांनी म्हणा मोठ्या आवाजात साधू साधू साधू. तीन वेळा आहे त्या अवस्थेत झुकून नमन करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक, भारतीय राज्यघटने शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना वंदन करतो आणि उपस्थित उपासक उपासिका आपल्या सर्वांना माझा सप्रेम जय भीम.
कार्ला लेणीवर महाबुद्ध वंदनेसाठी आपण सर्वजण जमलेला आहात. आज फार महत्वपूर्ण दिवस म्हणजे बुद्ध पौर्णिमा, वैशाख पौर्णिमा. आणि या पौर्णिमाच्या निमित्तानं सर्वजण आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. भारत देशामध्ये व परदेशामध्ये बुद्ध पौर्णिमा फार मोठ्या हर्ष आणि उल्हासामध्ये साजरी केली जाते. थायलंडमध्ये, जपानमध्ये, म्यानमारमध्ये, श्रीलंकेमध्ये बुद्ध पौर्णिमा फार मोठ्या उत्सवामध्ये साजरी केली जाते. आणि भारतामध्येही ही बुद्ध पौर्णिमा फार मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जात आहे. सर्व बौद्ध लेण्यावर उपासक उपासिका जाऊन आज वेगवेगळ्या लेण्यावर जाऊन वंदना घेत आहेत. धम्म जागृती होत आहे. आजचा दिवस फार महत्वपूर्ण दिवस आहे. आजच्या दिवशी बुद्धांच्या जीवनामध्ये काय महत्वपूर्ण घटना घडल्या आहेत त्याचं थोडक्यात या ठिकाणी मी वर्णन करत आहे. तथागत बुद्धांचा जन्म आजचा म्हणजे वैशाख पौर्णिमेचा. सिद्धार्थ आजच जन्माला आले लुंबिनी या ठिकाणी. त्यानंतर वयाच्या पस्तीसाव्या वर्षी तथागत बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली, धम्माचा शोध लावला. ती ज्ञानप्राप्ती ही सुद्धा आजच्या दिवशी म्हणजे वैशाख पौर्णिमेच्या दिवशी झाली. ही ज्ञानप्राप्ती बुद्धांना गया या ठिकाणी झाली. आणि तिसरी महत्वपूर्ण घटना म्हणजे तथागत बुद्धांचे महापरिनिर्वाण आजच्या दिवशी वैशाख पौर्णिमेला झाले, ते म्हणजे कुशीनारा या ठिकाणी. बुद्धांचा जन्म लुंबिनी या ठिकाणी वैशाख पौर्णिमेला, बुद्धांना ज्ञानप्राप्ती वैशाख पौर्णिमेला पस्तीसाव्या वर्षी गया या ठिकाणी आणि वयाच्या ऐंशीव्या वर्षी बुद्धांचं महापरिनिर्वाण कुशीनारा या ठिकाणी. म्हणून ही पौर्णिमा त्रिगुणी पौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. बुद्धांच्या जीवनातल्या तीन महत्वपूर्ण घटना याच दिवशी घडलेल्या आहेत. म्हणून पूर्ण जगामध्ये ही बुद्ध पौर्णिमा मोठ्या हर्ष आणि उल्हासामध्ये साजरी केली जाते. जगाला आज बुद्धाची गरज आहे. जिकडे तिकडे द्वेष वाढलेला आहे, जिकडे तिकडे मत्सर वाढलेला आहे, जातीवाद वाढलेला आहे, धर्मांधता वाढलेली आहे आणि अशा अवस्थेमध्ये जगाला बुद्धाची गरज आहे. जग युद्धाच्या गर्ततेमध्ये आलेलं आहे. पहिलं महायुद्ध झालं, पुन्हा लगेच दुसरं महायुद्ध झालं. दुसऱ्या महायुद्धाचं कारण काय सांगितलं जातं तर पहिलं महायुद्ध. एका युद्धामध्ये दुसऱ्या युद्धाची बीजे पेरली जातात, एका युद्धामध्ये दुसऱ्या युद्धाची बीजे पेरली जातात आणि युद्धाने युद्ध वाढत असतो. म्हणून आपण म्हणत असतो, वैराने वाढते वैर, युद्धाने वाढते युद्ध. म्हणून आपल्याला युद्ध नको, बुद्ध हवा आहे. आपल्याला युद्ध नको, बुद्ध हवा आहे.
पहलगाममध्ये जे काही पर्यटक मरण पावले आहेत त्यांना आपण श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. थायलंडमध्ये, म्यानमारमध्ये जो भूकंप आलेला आहे त्या भूकंपामध्ये अनेक बौद्ध भिक्खू मरण पावलेले आहेत, अनेक उपासक मरण पावलेले आहेत, त्यांनाही या ठिकाणी मी श्रद्धांजली अर्पण करतो. आणि जे युद्धाचं सावट निर्माण झालेलं आहे ते सावट आपल्याला दूर करायचं आहे आणि जगाला समता, स्वतंत्रता, बंधुता, न्याय ही शिकवण आपल्याला द्यायची आहे. नही वेरेने वेरानी समंतित कुदाचन अवेरेने समंती हेच धम्मो सनातन. वैराने वैर संपत नाही, रागाने राग संपत नाही, द्वेषाने द्वेष संपत नाही. वैराला निर्वैराने जिंकावं लागतं, रागाला प्रेमाने जिंकावं लागतं, द्वेषाला मैत्रीने जिंकावं लागतं, शांतीने जग जिंकावं लागतं. म्हणून जगाला बुद्धाची गरज आहे, जगाला पंचशिलेची गरज आहे, जगाला अष्टांग मार्गाची गरज आहे, जगाला दहा पारमितांची गरज आहे, जगाला अडतीस उत्तम मंगलाची गरज आहे, तर जगाला तथागत बुद्धांची गरज आहे. म्हणून आपण एकमेकासोबत चांगलं वागलं पाहिजे, चांगलं राहिलं पाहिजे, चांगलं जगलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे. बुद्धांचा धम्म जगण्यात आहे, बुद्धांचा धम्म वागण्यात आहे, बुद्धांचा धम्म बोलण्यात आहे. एक माणूस दुसऱ्या माणसासोबत कसा राहतो, कसा जगतो, कसा बोलतो यामध्येच धम्म आहे. अर्थात एका माणसाचं दुसऱ्या माणसासोबत असलेलं नातं म्हणजे धम्म होय. म्हणून माणसानं माणसासोबत माणसासारखं राहावं हाच माणुसकीचा नियम बुद्धाने सांगितला. म्हणून मानवता म्हणजे धम्म, सदाचार म्हणजे धम्म, माणुसकी म्हणजे धम्म, सद्गुण म्हणजे धम्म, काया वाचा मनाची शुद्धता राखणे म्हणजे धम्म, जीवन सुचिता राखणे म्हणजे धम्म, जीव जीवनाची पवित्रता राखणे म्हणजे धम्म, जीवनाची शुद्धता राखणे म्हणजे धम्म. अशा या धम्माचं आपण आचरण करूया, धम्माचं आपण पालन करूया आणि धम्माचं आचरण केल्यावर आपल्याला सुख समाधान मिळणार आहे. धम्मं चरे सुचरितं नतं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेती अस्मी लोके परमिच. जो धम्माचे आचरण करतो, जो धम्माचे पालन करतो तो नेहमीच सुखाने राहतो. म्हणून आपण सगळेजण धम्माचं पालन करूया, धम्माचं आचरण करूया, नीतीचं पालन करूया, सदाचाराचं पालन करूया, सद्गुणाचं पालन करूया. तर या ठिकाणी आपल्या सर्वांना वैशाख पौर्णिमेच्या, बुद्ध पौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो, मंगल कामना देतो, येथेच थांबतो. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.